नमस्कार, मी श्वेता, तुम्ही बघताय न्यूज 18 लोकमत. मुलुख महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला मोठी बातमी या बुलेटिनमध्ये बघणार आहोत आणि ही बातमी आहे सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीत माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना रोखण्यासाठी भाजप, शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठाची युती झाली आहे. त्यामुळे माजी आमदार शहाजी बापू पाटील संतापलेत. हिडीस किळसवाणी भाजपची ही वागणूक असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपचं असं राजकारण असेल तर महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा उद्ध्वस्त होईल अशी टीका शहाजी बापू पाटील यांनी केली.
आज हिडीस किळसवानं दहशतवाद, एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. ही राजनीती एक प्रतीक आहे सांगोला. अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हा सर्वांना दिसतील.